सगळ्यांच्या आधी सगळ्यात आधी पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर प्रेस कॉन्फरन्स होते आणि त्याच्यात तुम्ही सगळे लोक उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल आपले सगळ्यांचे सगळ्यांचं स्वागत करते. आज माझ्यासोबत आपले कलेक्टर साहेब, इथे उपस्थित असलेले आपल्या जळगावच्या खासदार स्मिताताई, राजूमामा भोळे, आपले भुसावळचे आमदार संजू भाऊ सगळे उपस्थित आहे माझ्यासोबत. आणि जसं केंद्र सरकारच्या आदेशाने जे प्रत्येक खासदाराला दर तीन महिन्यांनी दिशाची बैठक घेणं हे अपेक्षित असतं, आज त्याच अनुषंगाने आज स्मिताताई, मी आणि आपले आमदारांच्या उपस्थितीमध्ये, कलेक्टर साहेबांच्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज दिशाची बैठक आज पार पडलेली आहे. जिल्ह्याचे जे काही केंद्र सरकारशी निगडीत जे काही जिल्ह्याचे विषय आहे त्या विषयांचा सगळा आढावा आज बऱ्यापैकी थोडं मॅरेथॉन म्हणजे थोडी फास्ट झाली, कारण की वेळेची वेळेसाठी, पण बऱ्यापैकी आज सविस्तर विषय आज आम्ही इथे घेतले. आणि मला असं वाटतं की नक्कीच कलेक्टर साहेबांकडनं आणि जेवढे आपले जिल्ह्याचे अधिकारी आहे त्यांच्या माध्यमातनं आम्ही जे काही विषय मांडलेले आहे इथे त्या सगळ्या विषयांची दखल घेतली जाईल की जेणेकरून आपले प्रलंबित जे काही जिल्ह्याचे कामं आहेत ते मार्गी लागतील अशी अपेक्षा सगळ्या अधिकाऱ्यांकडनं मला आहे. आणि निश्चितच भविष्यामध्ये सुद्धा अजून काही चांगले कामं आपल्या जिल्ह्यासाठी कसे करून घेता येतील त्याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतीलच. आणि आज आपण बघू शकतो की आज मंत्री म्हणून आज युवा आणि क्रीडा विभाग माझ्याकडे आहे, तर मी ह्या सुद्धा सूचना क्रीडा अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांना दिल्या की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पण एक चांगली व्यवस्था क्रीडासाठी झाली पाहिजे. मग ते सगळेच जे काही आपले स्पोर्ट्स आहे, जे आपले जळगाव जिल्ह्यातले प्लेयर्स चांगल्या पद्धतीने खेळू शकताय म्हणजे खेळताय, तर त्यांच्यासाठी इथे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. निदान आपण नॅशनल आणि स्टेटच्या मॅचेस आपण इथे कंडक्ट करू शकतो अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला उभं करायचं आहे. तर आता संधी आपल्याला आहे तर त्याचा फायदा नक्कीच आपण जळगाव जिल्हा म्हणून आपण घेतलाच पाहिजे. तसं भुसावळला पण आपण करू शकतो, तालुक्यावर छोटे छोटे ज्या काही व्यवस्था आहेत त्या करू शकतात की जेणेकरून आपले ग्रामीण भागातले आणि खास करून आपल्या जळगाव जिल्ह्यातल्याही प्लेयरला एक संधी मिळू शकते. आता आज आपण बघितलं की आपण इथे बऱ्याचशा प्लेयर्सचं आता इथे स्वागत सुद्धा केलं आणि चांगले विद्यार्थी आपले इथे आहे की जे स्टेट नॅशनल पर्यंत खेळत आहे. पण आता नक्कीच ह्या डिपार्टमेंटची पण आता मी बऱ्यापैकी माहिती घेते आहे आणि खूप चांगला स्कोप आपल्याला बघायला इथे मिळू शकतो. आणि आता जसं पॅरिसमध्ये ऑलिम्पिक चालू आहे तर त्याच्यामध्ये पण चांगलं परफॉर्मन्स आपल्या इंडियाचं आता होतंय. तीन ब्रॉन्झ मेडल आपण आणले, महाराष्ट्रातला सुद्धा मिळालेला आहे तो मान. तर ह्या अनुषंगाने डिपार्टमेंटच्या माध्यमातनं काम करायला सुरुवात केलेली आहे. माझ्यासाठी सुद्धा हे सगळं नवीन असल्यामुळे आता हळूहळू काम करायचा प्रयत्न करते. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू.
हे हायवे असतील, रेल्वे असतील, या संदर्भातले अनेक प्रश्न चर्चेला आले. तुम्ही पण बऱ्याच विषयांसंदर्भात संताप व्यक्त केला. अधिकाऱ्यांकडून खोटी माहिती दिली गेली, काही माहिती लपवली गेली, काही प्रिपरेशन व्यवस्थित नव्हतं. कुठंतरी बरीचशी कामं असतील, प्रश्न असतील, तर निग्लिजन्सी खूप दिसते या सगळ्या विषयांमध्ये.
दोन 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 वर्षापूर्वी केलेले हायवे ताई त्यावर पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत आणि त्यावर अधिकाऱ्यांवर कुठलीच कारवाई होत नाही.
हा, विशेष म्हणजे मंत्र्यांना खोटी माहिती दिली जाते,
सुरुवातीला डांबरीकरण करून खड्डे बुजले, नंतर आता परत पेवर ब्लॉक बसवून खड्डे बुजवण्याची वेळ महामार्गावर आलेली आहे.
म्हणजे
अशा पद्धतीने जर ठेकेदार कामं करत असतील तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा प्रश्न होतो.
कुठं नियंत्रण दिसत नाही.
बघा, अधिकाऱ्यांची ड्युटी आहे जी की जे काही आम्ही माहिती मागवतो किंवा जे काही मीटिंगला येणं येऊन त्यांना माहिती देणं अपेक्षित आहे तर ते दिलीच पाहिजे. पण आज ते नक्कीच बघायला मिळालं की रेल्वेच्या लोकांनाही बरीचशी आज माहिती नव्हती किंवा बी एस एन एलचा पण आज इथे इश्यू आम्ही सगळ्यांनी उचलला. तर हे कुठे ना कुठे म्हणजे तो अभाव आम्हाला पण दिसला की अधिकारी यावेळेस प्रिपरेशन करून आलेले नाहीये. पण नक्कीच अशा पद्धतीने त्यांनी जो काही इथे काय म्हणतात आढावा जो काही दिलेला आहे तर त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना पण आम्ही सांगितलेलं आहे की त्यांना नोटीस वगैरे देऊन पुढे याची सगळ्यांनी म्हणजे सगळे अधिकारी काळजी घेतील या संदर्भात सांगितलेलंच आहे. नॅशनल हायवेचा विषय सांगितला तर आताच आमची सगळ्या आमदारांची पण चर्चा झाली तर नक्कीच त्या अधिक म्हणजे जे पवार साहेब आहेत त्या संदर्भात गडकरी साहेबांशी भेट घेऊन मी आणि स्मिताताई त्यांच्यावर काय योग्य कारवाई करता येईल याच्यासाठी प्रयत्न करू किंवा बदलीच म्हणजे माझा तर पहिला प्रेफरन्स राहील की त्यांची बदली होऊन इथं चांगला अधिकारी आला पाहिजे.
नॅशनल हायवे संदर्भात सातत्याने तक्रारी होतात. म्हणजे आता काही दिवसांपूर्वी डीपीडीसी झाली, स्वतः राजूमामांनी देखील हे विषय मांडलेले होते, तर ते म्हणजे बदल दिसत नाही.
अधिकाऱ्याची बदली होते ताई, तो पर्याय नाही, पण मग रस्त्याची कामं
अधिकारी
अधिकारी बघा, शेवटी काम करत असताना टेक्निकली बाबी सगळे अधिकारीच बघतात, आम्ही तर बघत नाही.
करत.
आमचं लोकप्रतिनिधींचं काम आहे की कुठे लोकांना काय काम अपेक्षित आहे ते वेळेवर होत आहे की नाही, कुठे फंड्स कमी पडत असतील तर ते राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणणे. अधिकारी इथे एक्झिक्यूट करत असतो, त्याची जबाबदारी असते की कोणत्याही लोकप्रतिनिधींनी जर एखादी अडचण सांगितली तर ती त्यांनी तिथे व्हिजिट करणे, काय झालं नाही झालं, कुठे आमची गरज पडते आहे तर आम्ही बोलणं अपेक्षित आहे, तिथे आम्ही बोलायला तयार आहे. पण अधिकारीच आमच्यासोबत कम्युनिकेशन ठेवत नसतील त्याच्यात तर आमची चूक नाही ना. पण आम्ही प्रयत्न काय करू शकतो की मंत्र्यांना विनंती करून हेच सांगू शकतो की बाबा अधिकारी चांगलं काम करत नाही, वेळ देऊनही करत नसेल तर मग इथे दुसरा अधिकारी चांगला आणला पाहिजे जो काम करू म्हणजे प्रॅक्टिकली काम करू शकतो. आणि शेवटी आमचं म्हणजे आम्ही पण जे प्रश्न सांगतोय लोकांचेच सांगतोय ना.
हे एक महत्वाचं.